सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता भंडारी तुमचं स्वागत करते Yogsarita या यूट्यूब चॅनलवर. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अग्नी, जल, प्रकाश यांना महत्त्वपूर्ण स्थान आहे. सकाळीच आपल्याकडे सूर्याचं दर्शन हे सूर्याला अर्घ्य देऊन घेतले जाते. त्यामुळे सूर्यनमस्कार हा सुंदर व्यायाम प्रकार आपल्याकडे प्रचलित आहे. परंतु सूर्यनमस्कार हा फक्त सर्वांगसुंदर व्यायाम प्रकारच नाही, तर तो प्रभावी योगाभ्यास आहे. सूर्यनमस्कारामुळे शरीर, मन यांचे आरोग्य सुधारते. चला तर आज आपण सूर्यनमस्कार कसा करावा, का करावा आणि त्याचे फायदे काय हे सविस्तरपणे पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण तुमचं आरोग्य तुमच्या हातात. सूर्यनमस्कार म्हणजे सूर्याला नमस्कार. यामध्ये 12 स्टेप्स आहेत ज्यामुळे स्नायूंची हालचाल होते. तर चला आपण आता पाहूया की सूर्यनमस्कार कसा करावा. सूर्यनमस्कारामध्ये पहिली स्टेप आहे प्रणमासन. यामध्ये दोन्ही हात जुळलेले या पद्धतीने आणि ते हात असे छातीजवळ ठेवायचे आहेत. त्यानंतर दोन्ही पाय जुळलेले अशा प्रकारे. ही झाली पहिली स्टेप. दुसऱ्या स्टेपमध्ये श्वास घेत हात जास्तीत जास्त वर उचलून मागे नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. या पद्धतीने शरीराचा तोल सावरून धरणे आवश्यक आहे. तिसऱ्या स्टेपमध्ये श्वास सोडत कमरेतून खाली वाकायचं आहे आरामात आणि दोन्ही हात पायांजवळ ठेवायचे आहेत आणि कपाळ गुडघ्याला लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. या पद्धतीने कपाळ गुडघ्याला लागत नसेल तर गुडघे थोडे वाकून मग कपाळ गुडघ्याला लावायचं आहे, किंवा जर हात खाली पोहोचत नसेल तर या पद्धतीने राहायचं आहे, अशा पद्धतीने. ओके. चौथ्या स्टेपमध्ये डावा पाय जास्तीत जास्त मागे नेऊन गुडघा जमिनीला लावून मान जास्तीत जास्त मागे न्यायची आहे. पाचव्या स्टेपमध्ये श्वास रोखत दुसरा पाय दुसऱ्या पायाच्या जवळ घेऊन या पद्धतीने ताठ तिरपी अवस्थेत राहायचं आहे. चेहरा समोर, तोल सावरून धरायचा आहे. त्यानंतर आपण सर्वप्रथम गुडघे जमिनीला लावून पोट आणि छाती, कपाळ जमिनीला लावून या पद्धतीने स्टेप करायचे आहे. सातवी स्टेप भुजंगासन. श्वास घेत जास्तीत जास्त हात सरळ करून मान मागे नेण्याचा प्रयत्न करायचा आहे. जेवढे मागे आपल्याला जाता येईल तेवढे शक्यतो जाण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आठव्या स्टेपमध्ये श्वास रोखून धरत शरीराचा व्ही आकार करायचा आहे. चवडे जमिनीला टेकण्याचा प्रयत्न करायचा आहे या पद्धतीने. नवव्या स्टेपमध्ये उजवा पाय पुढे आणून अश्वसंचालनासन. डाव्या स्टेपमध्ये मागचा पाय समोर आणून ओणवी अवस्था, कपाळ गुडघ्यांना लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. 11वी स्टेप, श्वास घेत शरीर वर घेऊन हात जास्तीत जास्त मागे, शरीर तोल सावरून धरायचा आहे.
12वी स्टेप प्रणामासन.
सूर्यनमस्कार स्थिती पूर्ण. आता पुन्हा एकदा स्टेप वाईज सूर्यनमस्कार शक्यतो व्यवस्थित कसा करायचा हे आपण बघूया. एकला मॅटच्या समोर यायचं आहे. सूर्यनमस्काराची स्थिती. आता आपण सूर्यनमस्कार मंत्र म्हणून सूर्यनमस्कार करणार आहोत. ओम सूर्याय नमः. श्वास घेत 2, श्वास सोडत 3, श्वास घेत 4, श्वास रोखत 5, श्वास सोडत 6, श्वास घेत 7, श्वास रोखत 8, श्वास घेत 9, श्वास सोडत 10, श्वास घेत 11, श्वास सोडत 12. सूर्यनमस्कार पूर्ण. फ्रेंड्स, अशा प्रकारे 12 सूर्यनमस्कार रोज केले तर आपल्याला प्रचंड फायदा होतो. शरीरातील अतिरिक्त चरबी जळते आणि ऑफकोर्स वजन कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे शरीरातील मेटाबॉलिझम वाढल्यामुळे पचन संस्था सुधारते आणि ऑफकोर्स पोटाच्याही तक्रारी आपल्या दूर होतात. प्रत्येक श्वासासह आपण सूर्यनमस्कार केल्याने मन शांत होतं आणि त्यामुळे ताणतणाव कमी होण्यास मदत होते. शरीरातील सर्व स्नायूंना बळकट करण्यासाठी सूर्यनमस्कार करणे हा एक एकदम चांगला आणि सुंदर असा व्यायाम आहे. त्यामुळे रोज हा सूर्यनमस्कार करा.
बघा, सूर्यनमस्कार करताना काही गोष्टी लक्षात घेणे अतिशय आवश्यक आहे. कधीही सूर्यनमस्कार करताना रिकाम्या पोटी करावा, तसेच आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करावं. फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, तुम्ही रोज सूर्यनमस्कार करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी राहा.